नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा व जीवन जगा. वरील संदेश हा केवळ मोटिवेशनल स्पीच नाही. मरणाच्या दारात असलेल्या एका तरुण विवाहित स्त्रीने मरणापूर्वी जगाला दिलेला संदेश आहे. स्वर्गीय प्रतीक्षा पाटील, जळगाव हे त्यांचे नाव व गाव. अतिशय वैभवसंपन्न जीवन जगत असताना सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर 3 महिने उपचार केले. मात्र त्यानंतर जिभेला गाठ आली. तपासणीदरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचे निदान झाले. शस्त्रक्रियेद्वारे त्यांची जीभच काढण्यात आली. परंतु त्यानंतरही त्यांची प्रकृती सुधारली नाही व वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जवळपास 1 वर्ष त्यांनी कर्करोगाशी लढा दिला. त्यांनी मरणापूर्वी जगासाठी संदेश लिहून ठेवला होता. आज माझ्याकडे गाडी, बंगला, क्लास 1, पती सर्व काही आहे, परंतु जीवन जगायला वेळ नाही. तुम्ही ही चूक तुमच्या आयुष्यात करू नका. आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घ्यायला शिका. दुसऱ्यांशी तुलना करून आपला आनंद गमावू नका. कोणाजवळ सर्व काही नसते, त्यामुळे जे नाही त्याची वाट पाहत बसू नका. मस्त जगा, आनंदी राहा.